गुड मॉर्निंग सर्वांना. भेंडीची भाजी बनवली आहे, म्हणजे बनतीये आणि चपात्या बनवायच्या आहेत. स्वरा गेली शाळेमध्ये. आज आहे गुरुवार, गुरुवारची पूजा मांडायची आहे. चला, माझं सगळं आवरून झालेलं आहे, घरातलं स्वयंपाक झालेला आहे, कपडे झालेले आहे, फरशी पुसून झालेली आहे. गुरुवार आहे त्याच्यामुळं
आपली पूजा मांडून झालेली आहे, पूजा झालेली आहे आपली, कारण की गुरुवार आहे आणि माझी पूजा ही सकाळचीच मांडते मी, कारण मला कामावरून यायला उशीर होतो. त्याच्यानंतर पूजा मांडायला माझ्याकडं तेवढा टाईम नसतो आणि आपण दिवसभर खूप ठिकाणी फिरतो, त्यापेक्षा सकाळी आपली पूजा झालेली चांगली. माझ्या देवीचं रूप बघून घ्या तुम्ही. आणि मी इथं गोड खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि इथं भेंडीची भाजी बनवली होती, तर ती पण मला असं वाटलं की चला देवाला हा पण नैवेद्य ठेवावा, तर हे देखील ठेवलेलं आहे. आई महालक्ष्मी सगळ्यांवरती कृपा कर, सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांच्या मनात जे जे विचार आहेत ते ते पूर्ण होऊ दे, सगळ्यांचं नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे सगळं होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा चांगलं होऊ दे, सगळ्यांना सुख समृद्धी लागू दे, अशी माझी प्रार्थना आहे. आई सगळ्यांचं कल्याण कर.
घरी चाललोय कामावरनं आणि ह्या मॅडम बघा अजून पाठीमागच आहेत, त्या काय पाय उचलत नाही पटपट. गाड्यांचा आवाज. हाँ, आ रही है, हाँ आ गई. उसको चलने नहीं आता है, थक जाती है दिन भर बैठ बैठ के, बैठ बैठ के थक जाती है. हाँ बस वही आता है हमको एक्शन में, फ्लाइंग किस देना आता है हमारे जो सबस्क्राइबर है उनको. चलो आम्ही चाललोय आणि नुसता गाड्यांचाच आवाज येतोय, गाड्याच गाड्या रस्त्याला, त्याच्यामुळे गाड्यांचाच आवाज आहे ना. अजून काय आमच्या इथं आमचा बस स्टॉप आलेला नाही आणि इथं मेट्रो बघा जाते. आज पुन्हा आम्ही चालत चाललो आहोत कारण की बसच नाहीये आणि बस आहे ती एकदम 57 मिनिट दाखवत आहेत. कामावरनं घरी आले, स्वराला सांगितलंय चहा बनवायला. स्वरा चहा बनवतीये. स्वराला म्हणलं डाळ भात बनवते, तर स्वरा म्हणते डाळ भात नको बनवू, मसाले भात बनव. रात्रीच तर बनवलं होतं मसाले भात, परत काय बनवू आता, काय बोलू हिला. ठीक आहे चल.